नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या दुपारच्या बातमीपत्रांमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. 2024 या नववर्षाची आजपासून सुरुवात होते. या नववर्षाची सुरुवात प्रत्येकजण आपापल्या परीने आणि आपापल्या इच्छेप्रमाणे करतो. अनेक भाविकांनी मंदिरात जात देवदर्शन करत नवीन वर्षाची सुरुवात केली आहे. त्यामुळे राज्यभरातील विविध मंदिरांमध्ये जात देवाचं दर्शन घेत नववर्षाची सुरुवात केली जात आहे. नववर्षाच्या पहिल्याच दिवशी सिद्धिविनायक मंदिरात भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली आहे. रात्रीपासून भाविकांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. वर्षाची सुरुवात बाप्पाच्या दर्शनाने करीत नवीन संकल्प करण्यासाठी अनेक ठिकाणांहून भाविक मोठ्या संख्येने सिद्धिविनायक मंदिरात पोहोचत आहेत. भाविक प्रभादेवी आणि दादर स्टेशनवरून मोफत बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सहज दर्शन घेता यावं यासाठी तशी सोय करून देण्यात आली आहे. सांजवेळी कलंडणारा सूर्य आपण नेहमी पाहतो, पण त्यात काही अप्रूप नसतं, कारण निसर्ग नियमानुसार ती नित्याचीच गोष्ट असते. पण कालचा दिवस काही और होता. निसर्ग नियमाप्रमाणे कालही सांजवेळी सूर्य कलांडला. वर्षाचा शेवटचा दिवस असल्याने शेवटचा सूर्यास्त पाहण्यासाठी आणि मावळणाऱ्या सूर्याला निरोप देण्यासाठी शेकडो चौपाट्यांवर लोक जमली होती. मुंबईतच नव्हे, देशभरात हेच चित्र होतं. शेकडो लोक कुटुंबियांसह समुद्रावर जमले आणि त्यांनी मावळणारा सूर्य डोळे भरून पाहिला. अयोध्येतील राम मंदिराचे उद्घाटन 22 जानेवारीला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राम मंदिराचे उद्घाटन होणार आहे. त्या भव्य कार्यक्रमाची जय्यत तयारी देखील सुरू आहे. दरम्यान सर्वसामान्यांना सावध करणारी एक बातमीही समोर आली आहे. काही सायबर गुन्हेगार राम मंदिराच्या नावाखाली लोकांची फसवणूक करत आहेत. राम मंदिराच्या नावावर दान मागत आहेत. यासाठी QR code दिला जात आहे. त्यांच्या जाळ्यात अडकून कष्टाने कमवलेले पैसे गमावत आहेत. त्यामुळे अशा लोकांपासून सावध राहा, असा इशारा विश्व हिंदू परिषदेने दिला आहे. रामलल्लांना इतकी वर्ष तंबूत राहावे लागले, परंतु पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे रामाचं मंदिर तयार होत आहे. एकदा का राम मंदिराचं उद्घाटन झालं की विरोधकांची इंडिया आघाडीत स्फोट होऊन ती फुटेल, असा दावा अमरावतीच्या खासदार नवनीत राणांनी केला आहे. आज सर्व देश मोदी यांच्या मागे आहे. महाविकास आघाडीत 3 पक्ष आहेत. त्यातील 2 पक्ष राम मंदिराच्या उद्घाटनानंतर मोदींना पाठिंबा देतील, असे आमदार रवी राणा यांनी म्हटलं आहे. साल 2024 नंतर दहशतवादी दाऊद इब्राहिम, विजय मल्ल्या, नीरव मोदी यांना देशात आणलं जाईल, असेही रवी राणा यांनी सांगितलं. 10 जानेवारी नंतर एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री राहणार आहेत. विजय वडेट्टीवार काँग्रेस फुटू नये म्हणून अशी दिशाहीन वक्तव्य करीत आहेत, असं देखील राणा यांनी म्हटलं आहे. अयोध्येत श्री राम मंदिर सोहळ्याचा प्राणप्रतिष्ठा सोहळा 22 जानेवारी रोजी होणार आहे.
या सोहळ्याची जोरदार तयारी अयोध्येत सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अयोध्या रेल्वे स्टेशन आणि विमानतळाचे 2 दिवसांपूर्वी लोकार्पण केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दौरा संपल्यानंतर अयोध्येतील श्रीराम मंदिर बॉम्बने उडवण्याची धमकी मिळाली आहे. या धमकीमुळे खळबळ उडाली आहे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ, उत्तर प्रदेश ATS प्रमुख अमिताभ यश यांनाही ठार मारण्यात येणार असल्याचा धमकीचा ईमेलमध्ये म्हटलं आहे. भारतीय किसान मंचचे राष्ट्रीय अध्यक्ष देवेंद्र तिवारी यांना हा मेल पाठवण्यात आला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून तपास सुरू करण्यात आला आहे.